तर वैष्णवी आत्महत्या प्रकरणात माझी बदनामी करून मला टार्गेट केलं जात आहे असं म्हणत अजित पवार माध्यमांवरती संतापल्याचं पाहायला मिळालंय. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री म्हणून मी स्वतः या प्रकरणात लक्ष घालतोय. हगवणे कुटुंबाबद्दल जे कोणी दोषी असतील त्या सर्वांवर अतिशय कडक कारवाई केली जाईल. त्यांना कारवाई करण्यावरती कोणत्याही पद्धतीची कमतरता ठेवली जाणार नाही असं आश्वासन अजित पवारांनी दिलंय.
अँकर लोक आणि मीडियाचे लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात. दाखवले ना का नाही दाखवले?
दाखवलं.
हा, माझा काही संबंध? मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही. मी लग्नाला नाही जाणार, मी लग्नाला नाही जाणार. त्याच्यानंतर समोरची लोकं असली त्याला माझा काय दोष आहे?
नाही, त्यानंतर आपण पण हसलात, कारण व्हिडिओ तसा प्रकारचा पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा? ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय, कसपटेंच्या वडिलांना विचारलं विचारलं की अजित पवार कशा विचाराचे आहेत आणि काय, आणि काल ते माझ्याशीच बोलले. तुम्हाला काय आहे, अजित पवाराच्या शिवाय उद्योग नाही आहे काय.